नमस्कार मंडळी, आजचा दिवस ना एकदम धमाल जाणार आहे. तर अनिल जाधव शेतकरी जीवन या चॅनलवर तुमचं स्वागत करते आणि मी सुजाता. तर चला बघूया काय काय झालं आजच्या दिवसामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान आणि मजेदार आहे. तर रानात आली आहे, राख घेऊन. तर राख बरंच दिवस झालं साठवून ठेवली होती लसणाला घालायची म्हणून. तर आता लसणाचं तण बी काढून घेतलं आणि आता राख टाकून घेणार आहे. राख टाकायची म्हणजे लसूण चांगला येतो आणि रान मऊ आणि भुसभुशीत होतं आणि लसूण मोठा होतो. तर आता लसूण तर खूप खुश झालेला आहे, तर त्याला आता खायला मिळणार आहे आणि तो आता मोठा होणार आहे, त्यामुळे त्याला तर खूप आनंद झाला आहे. तर सगळीकड अशी राख टाकून घेतली. तर झाली आहे राख टाकून बघा. सगळीकड अशी पूर्ण सगळीकड चांगली टाकून घेतली. आता याला पाणी सोडायचं आहे. तर पाणी चालूच आहे, पाईप फिरवायची आहे आणि कॉक चालू चालू करायचा आहे, म्हणजे कॉक बंद आहे. तर आता पाईप फिरवली आणि तर कॉक चालू करायचा म्हणजे लसणात पाणी येते. राख टाकली आणि मनात विचार आला.
तर सगळीकडं असं आता याला पाणी पाजून घेणार आहे, म्हणजे लसूण चांगला येतोय. कारण आता धुकं पण पडायला लागलं आहे आणि त्या धुक्यामुळं रान असं आवळून यायला लागलं आहे. तर अशी राख टाकली ना रान मऊ येतं. तर पाणी चालू केले बघा, हात ती धुवून घेतला राख टाकलेला सगळं. तर तुम्ही म्हणत अशीला इथं तण का दिसतंय, तर इथं आधीच ओललं होतं. इकडं मक्याला पाणी पाजल्यामुळं तिथं चिखल झाला होता, तिथलं काही तण काढता आलं नाही. मग इकडं काढलं होतं, तर इकडलं रान खूप वाळलं होतं. मग म्हटलं हे पण पाणी पाजून घ्यावं आणि नंतर तिथलं रान हडक. तर तोपर्यंत आमच्या घरी अक्का आलत्या, तर त्यांच्या गळ्यात पांडुरंगाची माळ आहे आणि ते आमच्या घरी आलं की आम्ही त्यांचं दर्शन घेतो. म्हणतात ना, जिथे श्रद्धा तिथे श्रीहरी. खरंच ते आल्या की वाटतं साक्षात पांडुरंगच घरात आला. तर आज सगळ्यांचा उपवास होता, आमच्या कारभाऱ्यांचा शनिवार असतो आणि संकष्टी आमच्या दोघींची पण होती. तर आज फराळाचंच केलं सगळ्यांना आणि मुलीला तेवढं जेवण केलं तिच्यापुरतं. तर नंतर परत एक ब्लाऊज शिवून शिवायचा होता, तर तो कट करायला घ्यावं म्हटलं. तर ब्लाऊज खूप छान आहे बघा, गोल्डन कलरचा आहे. तर हा प्रत्येक साडीवरही मॅच होतो आणि खूप छान आहे, भरलेला आहे ब्लाऊज डिझायनर. तर आता हा अस्तर आहे. तर म्हटलं हा ब्लाऊज एक शिवला का बऱ्याच साड्यांवरती आपल्याला चालतो, बऱ्याच साड्यावरती घाला येतो. कारण तर मंडळीनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.